भांडुपमध्ये भरले प्राण्यांचे मिनी संग्रहालय. पाळीव प्राण्यांची आवड ही लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच असते, परंतु देश विदेशातील पाळीव प्राणी आणि त्यांची माहिती ही सहसा नागरिकापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे या पाळीव प्राण्यांचे आकर्षण हे सर्वांनाच असते, परंतु ग्रामीण भाग वगळता सिमेंटच्या जंगलांमध्ये नागरिकांना पाळीव प्राणी सहसा पाहायला मिळत नाही. त्यांचा विविध जाती प्रजाती यांची माहिती देखील नागरिकांना नसते. त्यामुळे लहान मुलांपासून अगदी अबालवृद्धपर्यंत सर्वांनाच आकर्षण असलेल्या पेट्स शोचे Mumbai मध्ये पहिल्यांदाच आयोजन केले आहे. भांडूप येथील स्वर्गीय दीनाबामा पाटील प्रतिष्ठानाचा राजोल संजय पाटील यांच्या संकल्पनेतून दिनांक 6 जानेवारी ते 7 जानेवारी 2024 या कालावधीत सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत नागरिकांना अनेक देशी विदेशी पाळीव प्राणी हे पाहता आले. विविध प्रकारचे कुत्रे, मांजरी, पोपट, विविध पक्षी आणि शेतातील विविध प्राण्यांच्या जाती प्रजाती या पेट्स शोमध्ये नागरिकांना पाहता आले. सोबतच डॉग शो, मांजर संग्रहालय तसेच इतर देश विदेशातील प्राण्यांच्या प्रजातींची माहिती या कार्यक्रमातील महत्त्वाचा व आकर्षणाचा भाग आहे. भांडूप आणि Mumbai विभागातील अनेक शाळकरी व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना देखील या पेट्स शोसाठी आमंत्रित करण्यात आलेले होते. या प्रदर्शनांसाठी कुठलेही शुल्क आकारले गेले नाही. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच पाळीव प्राण्यांबद्दल आकर्षण असतं, परंतु त्याबद्दलची माहिती आणि या प्राण्यांना प्रत्यक्ष बघण्याची संधी नागरिकांना मिळत नाही. आपल्या नेहमीच्या जीवनात देखील पाळीव प्राण्यांचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे सर्वांनाच या प्राण्यांची ओळख व्हावी, ते प्राणी प्रत्यक्षात सर्वांना पाहता यावेत आणि त्यांना सर्व प्राण्यांची माहिती मिळावी यासाठी Mumbai मध्ये पहिल्यांदाच हा उपक्रम आम्ही मोकळ्या पटांगणामध्ये घेत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिक या पेट्स शोचा लाभ घेऊ शकतील, अशी प्रतिक्रिया या कार्यक्रमाचा आयोजिका राजोल संजय पाटील यांनी दिली.
6th and 7 January ऐसे भांडुप में पेट शो ऑर्गेनाइज किया है, जहाँ पे तरह तरह के इंटरनेशनल स्पीशीज़ और वैरायटीज़ के बर्ड्स है, डॉग्स है, कैट्स है, रोडेंट्स है, रेप्टाइल्स है, ये सब आपको देखने को मिलेंगे. तो ओनली मोटिव उसके पीछे है कि हम ये सब बुक्स में, मैगज़ीन्स में देखते हैं और अभी के पोल्यूटेड और not so environment friendly जो एनवायरनमेंट है, सराउंडिंग है, उसमें ये सब कहीं एक्सटिंक्ट हो रहे हैं. तो ऐसे एग्जॉटिक स्पीशीज़ जो हमारे वर्ल्ड में है हमारे, तो उनको देखने के लिए कहाँ कहाँ जाना पड़ता है, बाहर जाना पड़ता है, फॉरेन ट्रैवल करना पड़ता है, जो यहाँ पे अवेलेबल एक साथ में अंडर वन रूफ किया है, सो that सब बच्चे से बूढ़े बड़े सब ऑल जनरेशन्स यहाँ पे आके एंजॉय कर सके और उसके बारे में इंफॉर्मेशन भी ले सके.
माझे नाव तन्वी सदानंद राऊत. मी राजाराम शेठ विद्यालयात इयत्ता 10वीत शिकत आहे. आज या ठिकाणी राजू संजय पाटील यांनी आयोजित केलेल्या या पेट शोमुळे आम्हाला विविध प्रकारचे प्राणी बघण्यास मिळाले. कधी न पाहिलेले प्राणी आज सत्यात उतरले.
So my name is Asta Gupta. I'm from Siddhivinayak English Medium School. Today I got the chance to visit the pet show. The pet here were so cute and adorable. I was scared. I was at first scared to touch them, but I got the opportunity to touch the macaw species. I got to see different species of parrot and macaw. So yeah, overall it was such a wonderful day. Thank you.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी भट पाटील. मी राजाराम शेठ विद्यालय भांडूप या शाळेत इयत्ता 9वीत शिकत आहे. मी आज या ठिकाणी पेट शो राजमाता जिजाऊ उद्यान आल्यासारखे वाटले. आम्ही जे चित्र आमच्या पुस्तकात बघतो, जे पक्षी आमच्या पुस्तकात बघतो, ते आज आम्ही प्रत्यक्षात पाहिले. हे पाहून आम्हाला खूप छान वाटले. आम्हाला विविध पक्ष्यांचा आवाज, वेगवेगळे पक्षी बघता आले, जे आम्ही या कधी बघितले नाही, जो आम्ही पक्षी कधी म्हणजे पक्ष्यांचा आवाज वगैरे कधी अनुभवला नाही. आज इथे वेगवेगळ्या पक्षी आणण्यात आले आहे. जे पक्षी आम्ही बघितले नाही, जे कधी आम्ही पक्षी बघितले नाही ते बघता आले. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणण्यात आले, जसे की वेगवेगळे ससा, सरडा, कबूतर, पोपट. हे पाहून आम्हाला सर्वांना खूप छान वाटले. असेच हा पेट शो राजो संजय पाटील यांनी आयोजित केला आहे. असेच वेगवेगळे पेट शो त्यांनी आयोजित करावे ही आमची इच्छा आहे की ज्याच्याकरून आम्हाला वेगवेगळ्या प्राण्याबद्दल, वेगवेगळ्या पक्ष्याबद्दल आम्हाला अनुभवता येईल, त्यांची माहिती आम्हाला समजेल. हे जे ज्ञान, त्यांची माहिती आहे ना, ते आम्हाला उद्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या प्राण्यांबद्दल जी माहिती आहे ना, ते सुद्धा आम्हाला खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे त्यांनी असे वेगवेगळे पेट शो वगैरे आयोजित करावे ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.
मी निखिल हेमंत घोडे, इयत्ता 10वीमध्ये राजाराम शेठ विद्यालय या शाळेत शिकतो. पुस्तकामध्ये बघितलेले, भूगोलच्या विषयात पुस्तकात बघितलेले पक्षी प्रत्यक्षात पाहून खूप आनंद होत आहे. इथे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी बघायला मिळतात, त्यामुळे खूप आनंद होत आहे. इथे दाखवलेला पक्षी स्पर्श करून खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.